हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता श्लोकच्या शाळेची तयारी झालेली आहे, तर त्याला बस येईल आता त्याची, तर त्याला सोडवायला चाललेली आहे. सकाळी सकाळी शाळेत जाण्यासाठी रेडी झालेला आहे. झोप पूर्ण होत नाही मॉर्निंगचं स्कूल असल्यामुळं. सकाळी सकाळी खूप अंधार आहे, थंडी वाजते. सकाळी सकाळी अजून अंधार आहे, चाललेलो आहे. काय करणार, शाळा असल्यामुळं जावं तर लागणारच आहे, थंडी असू काही असू. मुलाला आता शाळेत सोडलेलं आहे, तर राऊंड मारायला चाललेलो आहोत. पाहू शकता दूधवाल्यांच्या गाड्या येऊन थांबलेल्या आहेत. दूधवाले बिचारे ते सकाळी सकाळी गार्डन तेथे सकाळी सकाळी एक्सरसाइज करायला आलेलो आहोत. पाहू शकता खूप मोठं गार्डन आहे, सगळेजण एक्सरसाइज करतायत. लाईट बंद केलेली लवकर. सगळेजण एक्सरसाइज करतायत. शरीरासाठी एक्सरसाइज खूप महत्त्वाची आहे. एक्सरसाइज करायला काय काय इथे मैत्रीण माझी एक्सरसाइज करते. खूप सुंदर आहे गार्डनमध्ये, माहीत नाही कशाचं आहे पण खूप सुंदर आहे. त्यांच्याच बाजूला मेन रस्ता आहे, तर खूप रहदारी चालू आहे. धावपळ सगळ्यांची, सकाळी स्कूलला जाणे, जॉबला जाणे चालूच आहे. पाहू शकता या धावपळीच्या जीवनामध्ये आपण आपल्यासाठी दिवसभरातला जास्तीत जास्त नाही तर अर्धा तास तरी एक्सरसाइजसाठी केला पाहिजे. एक्सरसाइज करायला हवी. एक्सरसाइज करून झालेली, इथं थोडासा राऊंड मारूया. मारत मारत ह्या गार्डनमध्ये आलेलो आहे. पाहू शकता सगळेजण एक्सरसाइज करतायत. खूप मोठं गार्डन आहे. मुलं पण सकाळी सकाळी फ्रेश वाटते, मस्त गार्डनमध्ये खेळायला आलेली आहेत. पाहू शकता एक्सरसाइज करून झालेली आहे, आता चाललेले आहे घरी. त्यांचे आहे तर सगळीकडं बॅनर लागलेले आहे, पाहू शकता. तर चला फ्रेंड, भेटूया नंतर आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.